मंगळसूत्र बनवण्यासाठी काय काय material लागते ते बघूया. त्यासाठी असं नायलॉनचा दोरा लागतो, एक बारीक असतो, हा थोडा जाड असतो धागा, आणि हा 2 तारी धागा म्हणतात त्याला, आणि हा 3 तारी असतो. आणि हा कॉटनचा धागा आहे, कॉटनचा धागा आहे हा. आणि सेम जसं पांढरा नायलॉनचा दोरा असतो तसाच हा पिवळ्या रंगाचा नायलॉनचा दोरा आहे, हा लाल रंगाचा नायलॉनचा दोरा आहे आणि एक काळ्या रंगाचा असतो दोरा. ह्याच्यात अजून कलर पण असतात. आणि हे मणी लागतात आपल्याला, जे आपण काळे आणि पिवळे मणी होतो तेव्हा ह्या मण्या वापराव्या लागतात. त्याच्यानंतर हे पिवळे मणी आहेत, थोडे भारीतले मणी आहेत हे, चांगले क्वालिटीचे, आणि हे त्याच्यापेक्षा जरा हलके क्वालिटीचे मणी आहेत. ह्याची प्राईस थोडी कमी असते ह्या मण्यांपेक्षा. त्याच्यानंतर हे क्रिस्टल मणी आहेत, जे मंगळसूत्र ओवायला आजकाल जास्त चालतात. आणि ह्याच्यात पण तुम्हाला साईज मिळेल आणि कलर पण आहे त्याच्यामध्ये. असे हे क्रिस्टल मणी आहेत आणि सेम तसेच हे दोरीमध्ये मिळतात आणि असे वायरीमध्ये पण मिळतात असे मणी. ह्याच्यात पण कलर आणि साईज मिळतात. आणि हे काळे बारीक साईजचे मणी आहेत, हे पण लागतात मंगळसूत्र ओवण्यासाठी. आणि जर तुम्हाला हे पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि असे सुई लागतात मंगळसूत्र ओवण्यासाठी बारीक एकदम, आणि असे जाड सुई असते. जर मणींना होल वगैरे नसतील तर अशी सुई लागते होल करण्यासाठी. आणि हे बारीक स्क्रू आहेत आणि हे मोठे स्क्रू आहेत. जर जास्त पदर ओवायचे असेल तर मोठा स्क्रू वापरायला लागतो. आणि मी जे मंगळसूत्र बनवते त्याच्यासाठी मी अशा पट्टे वापरत असते 3 होल असलेले. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि हे 4 होल असलेली पट्टी आहे आणि हे 5 होल असलेले पट्टे आहे. म्हणजे तुम्हाला जर 5 पदर ओवायचा असेल तर 5 होल असलेली पट्टी वापरू शकता तुम्ही. आणि असे पवळे असतात वेगवेगळ्या रंगाचे. हे डिस्को मणी आहेत. जर कोणाला डिस्को मणींमध्ये बनवायचं असेल तर ते डिस्को मणी पण वापरतात. आणि हे थोडे मोठे साईजचे काळे मणी आहेत, हे लहान बाळाची मनगटी वगैरे ओवण्यासाठी पण वापरतात. त्याच्यानंतर हे असे गोंडे असतात नेकलेसच्या मागं किंवा मग आपण काळ्या पोतमध्ये मंगळसूत्र ओवलं की मागे लावण्यासाठी गोंडे वापरतात हे. त्याचे पण असे 4 प्रकार आहेत. असे हुक असलेले पण गोंडे आहेत खाली. आणि हे थोडे लांब साईजचे गोंडे असतात. प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून ऑनलाईन मागू शकता.
त्याच्यानंतर असं नकली मंगळसूत्र ओवण्यासाठी असे वेगवेगळ्या डिझाईनचे मणी पण वापरले जातात. तर हे मोठे साईजचे मणी आहेत, हे सगळे मायक्रोपॉलिशचे आहेत. हे थोडे बारीक साईजचे असे डिझाईनचे. जर कोणाला पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढून मला कमेंट करू शकता. त्याच्यानंतर हे असे अष्टपैलू मणी असतात, ते मणी आहेत. आणि ह्याच्यामध्येच ही साईज आहे मोठी थोडी त्याच्यापेक्षा. आणि हे जे गोल मणी आहे हे 2 नंबर साईजचे मणी आहेत. हे भरपूर म्हणजे लांब मंगळसूत्र वगैरे ओवण्यासाठी उपयोगी होतात. त्याच्यानंतर हे डिझाईनचेच मणी आहेत, थोडे वेगळे डिझाईन आहे, मीडियम साईजचे मणी आहेत हे. आणि हे 5 नंबर साईजचे असे गोल मणी आहेत. त्याच्यानंतर हे असे गहू मणी असतात लांब साईजचे. त्याच्यानंतर असे मोठे मणी असतात गोल. आणि हे 0 साईजचे बारीक गोल्डन मणी आहेत, हे पण वापरले जातात मंगळसूत्र बनवण्यासाठी. आणि हे 3 नंबर साईजचे गोल मणी आहेत असेच. हे 2 नंबर साईज आहे आणि हे 3 नंबर साईजचे मणी आहेत. त्याच्यानंतर असं वाट्या पण मिळतात वेगवेगळ्या. तर असे वेगवेगळे डिझाईन आहेत वाट्यांचे. त्याच्यानंतर हे असे पेंडंट पण आहेत. जर तुम्हाला मंगळसूत्र बनवण्यासाठी लागणारे साहित्य हवे असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या telegram लिंकवर जाऊन माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि प्रत्येक वस्तूची किंमत चेंज होत असते, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये वस्तूचे रेट नाही सांगता येणार. हे पेंडंटचे डिझाईन आहेत, तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला लिंक देईन मी, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून सेंड करा. ऑनलाईन कुरिअर केले जाईल.